असं आहे की महायुतीच्या समन्वय समितीची बैठक अनेक ठिकाणी अनेक वेळेला झाली. त्या बैठकीमध्ये बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, भाजपचे अध्यक्ष, मी स्वतः, शंभूराज देसाई, हसन मुश्रीफ, उदय सामंत यांनी अनेक वेळेला चर्चा केली. माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याजवळ सुद्धा चर्चा झाली. राज्यभरामध्ये महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जावं असं आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. तरीसुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांतील राजकीय परिस्थिती भिन्न आहे, त्यामुळे प्रत्येक पक्षाने त्यांचे पालकमंत्री, संपर्कमंत्री नियुक्त केलेले आहेत. प्रभारींची सुद्धा नियुक्ती केली. त्यामुळे त्यांचा आढावा घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाने सूचना दिल्यात, शिंदे साहेबांनी सुद्धा सूचना दिल्यात, आम्ही सूचना दिल्यात. आता अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. 18 तारखेला परत समन्वय समितीची बैठक आम्ही आयोजित केलेली आहे. त्यावेळेला आम्हाला कळेल की राज्यातल्या वेगवेगळ्या नगरपालिकेच्यामध्ये कशा पद्धतीने त्या ठिकाणी अर्ज दाखल झालेले आहेत. त्यानंतर आम्ही समन्वय समिती या तिन्ही नेत्यांजवळ चर्चा करू आणि मग उरलेलं धोरण त्या ठिकाणी स्पष्ट करू.
कर्जत आणि माथेरानचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर झाले, खोपोलीचे कधी होणार?
होतील, एक आज उद्या 2 दिवसामध्ये होतील, नक्कीच होतील. कारण आता आम्हाला याची जाणीव आहे की 17 तारखेच्या आत आम्हाला उमेदवार जाहीर करावे लागतील, कारण 17 तारखेला अर्ज भरण्याची 3 वाजेपर्यंतची शेवटची वेळ आहे आणि त्याच्यामुळे 1-2 दिवसात या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी होईल.
आज पक्षप्रवेश झालेले आहेत, ताकद वाढते का पक्षाची, काय सांगता?
प्रचंड प्रमाणावरती अभूतपूर्व ताकद वाढते आहे. मगाशी उल्लेख केला, मुरली उर्फ बंधू पाटील गेले 45 वर्ष आम्ही युवक असताना राजकारणामध्ये सुरुवात केली. त्याच्या अगोदरपासून प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये समाजकारण, राजकारण पाहिलेलं असेल. बंधू असतील किंवा अनेक सहकाऱ्यांचा आज पक्षप्रवेश पक्षाची ताकद वाढवणार तर आहेच, पण अनुभव संपन्न नेते आल्यामुळेच पक्षाची उद्याची भवितव्यातील वैचारिक वाटचाल याला एक चांगल्यापैकी दिशा मिळणार.
साहेब, आपण आपल्यासोबत आपण युतीमध्ये उबाठाला सोबत आघाडी करताय काय? आपण महाराष्ट्रामध्ये नाहीये, पण आपण RAIGAD जिल्ह्याच्या पातळीवरती उबाठासोबत आपले कर्जत
नाही, माझ्या पातळीवरती या संदर्भात काही चर्चा नाही. तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी स्थानिक पातळीवरती युती करण्याच्या संदर्भात, आघाडी करण्याच्या संदर्भात.